नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. 2019च्या विधानसभा निवडणुका निकालानंतर राज्यात राजकीय उलथापालथ सुरू झाली. मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपात बिनसलं आणि उद्धव ठाकरेंनी थेट काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी केली. गेल्या 5 वर्षात राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. त्यातच आता पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रवक्ते आणि उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी केलेल्या खळबळजनक दाव्यानंतर राज्यात चर्चेला उधाण आलं आहे. uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्यात मातोश्रीवर गुप्त भेट झाली असून या भेटीनंतर ठाकरे दिल्लीला गेले असा दावाही त्यांनी म्हणाले. सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटले की वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे 25 जुलैला रात्री 2 वाजता 7D Motilal मार्ग या ठिकाणी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटले. त्यानंतर 5 ऑगस्टला रात्री 12 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे मातोश्री बंगल्यावर गेले. स्वतः गाडी चालवत ते तिथे गेले. 2 तास त्यांच्यामध्ये भेट झाली आणि 6 ऑगस्टला uddhav thackeray हे दिल्लीला गेले. दिल्लीत जाताना त्यांच्यासोबत कोण होते, दिल्लीला कोणाशी गाठीभेटी झाल्या हे देखील उद्धव ठाकरेंनी जनतेला सांगावे. त्याशिवाय आम्हाला जी माहिती मिळाली ते जनतेसमोर ठेवत आहोत. त्याचं कारण म्हणजे राज्यात आरक्षणवादी असलेल्या मतदारांना भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे आरक्षणाविरोधात आहे हे मात्र पक्क आहे. मात्र या आरक्षणवादी मतदारांनी शिवसेना उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान दिले आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षातील घडामोडी पाहता जर काही उलटसुलट राजकीय घडामोडी पुन्हा घडल्या तर महाराष्ट्रातील आरक्षणवादी मतदारसंघाची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती जनतेसमोर ठेवतोय, असंही वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट केले. महाराष्ट्रातील राजकारणात कधी काय घडेल याची कल्पना कोणालाही नाही. शिवसेना भाजप यांनी एकत्रितपणे 2019ची विधानसभा निवडणूक लढली, मात्र मुख्यमंत्री पदावरून हे दोन्ही पक्ष वेगळे झाले. त्यातूनच महाविकास आघाडी राज्यात अस्तित्वात आली. त्यानंतर राज्यातील दोन प्रमुख प्रवक्ते पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात फूट पडली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसला. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.